मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
कसे आहात मित्रांनो? मजेत ना? आणि असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत छोट्याशा ट्रेकला जंगलामध्ये, कारण आता सुट्ट्या पडत आल्या आहेत. मुंबईची छोटी छोटी मुलं सुट्ट्यांमध्ये आपापल्या गावाला येतात. हा गावाला आल्यानंतर टाइमपास काय करायचा हा प्रश्न त्यांच्या पुढे असतो. तुम्ही तुमच्या जेव्हा गावाला येता तेव्हा तुमच्या गावाला छोटंसं जंगल असतं किंवा मग सडा म्हणतो तो सडा असतो. तर त्या सड्यावर फिरायला जाताना किंवा त्या छोट्याशा जंगलात फिरायला जाताना तुम्हाला त्या जंगलात काय काय बघायला मिळेल हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या रानात फिरताना काय गमती जमती असतात, काय काय गोष्टी बघायला मिळतात. आताच जस्ट दोन मोर आमच्या बाजूने पळाले, पण आमचा त्यावेळेला कॅमेरा ॲक्टिव्ह नव्हता, त्याच्यामुळे ते आपल्याला फुटेज मिळालं नाही. तर असे विविध पक्षी प्राणी कदाचित आपल्याला बघायला मिळतील किंवा काही फळं आहेत ती आपल्याला बघायला मिळतील. तर आपण आजच्या व्लॉगमध्ये हेच बघणार आहोत की या रानवनात फिरताना काय काय सुंदर सुंदर गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जंगलात जाताना पहिली आपल्याला मिळाली ही लिंगडीची काठी. लिंगडीची काठी, लिंगडीच्या काठीचा मार कोणी कोणी खाल्ला आहे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि खरं सांगा खाल्ला असेल तर. तर ही आहे लिंगडीची काठी आणि ही बसते ना तेव्हा वळ येतात, वळ. तर आम्ही जेव्हा लहानपणी पोहायला जायचो चोरून खाडीमध्ये, तेव्हा आमची आमच्याकडे म्हणायचे की खाडी मा मारते, बुडून मारतात लोक, तर म्हणून आम्हाला मार मार मारायचे पोहताना. तेव्हा माझी आई ही लिंगडीची काठी घेऊन माझ्या मागे धावत यायची आणि ही अशी लिंगडीची काठी आहे आणि अशी जोरात बसते. ढोरांना हकवायला देखील या लिंगडीच्या काठीचा वापर केला जातो. तर मित्रांनो, पहिला आपल्याला लागला आहे ते जांभळाचं झाड आणि आता जांभळाचा सीझन चालू झालेला आहे. साधारण एप्रिल स्टार्टिंगपासून जांभळं धरायला सुरुवात होतात, ते मे एंडिंगपर्यंत जांभूळ असतं आणि जांभूळाची बी ही आयुर्वेदिक असते. बरेच मोठे मोठे टपोरे जांभूळ असतात, पण आता जांभूळ यायला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे थोडी छोटी जांभळं आहेत, पण ती जांभळं खाऊन बघूया आता आपण.
ही आहेत अशी जांभळं. आता या जांभळामध्ये तीन प्रकार आहेत एका घोसामध्ये. ही जी हिरवी दिसते ही कच्ची जांभळं आहेत. हे थोडंसं जांभूळ कलर येतोय त्याला, पिंक कलर आहे, ते थोडं पिकतंय. आणि हे पूर्ण जांभळं झालेलं हे पिकलेलं जांभूळ आहे. जांभळं थोडी छोटी आहेत पण पिकलेली आहेत आणि बघूया गोड आहेत की नाही ती. छान आहेत, गोड आहेत आणि नुकतीच पिकायला सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे जांभळं छोटी आहेत. पण थोडे दिवसांनी आणि जर आलो आपण तर मोठी जांभळं देखील आपल्याला मिळतील. मित्रांनो, तुम्ही कधी गावाला आलात तर गावात आल्यानंतर कुठल्या तरी एका कुत्र्याचा पिल्लू पाळा, आणि कुत्रा फार इमानी असतो. आता तुम्ही बघाल की मी जिथे पण जाईन ना तिथे हा माझा कुत्रा येईल, जॉकी. ब्रीड क्रॉस ब्रीड आहे, साधी ब्रीड आहे, पण खूप महत्त्वाचं काम हा आमचा जॉकी करतो. घराचं संरक्षण करतो. पण तो नेहमी आमच्या कुटुंबातील कुठलीही व्यक्ती जर घराच्या बाहेर चालत फिरत असेल तर नेहमी तो त्यांच्या पाठी संरक्षणासाठी असतो. तर मित्रांनो, जांभळाच्या झाडानंतर आपल्याला एक भेडसणीचं झाड मिळालेलं आहे. भेडसाचं झाड म्हणतात, भेडसाचं फळ म्हणतात. आणि हे दिसायला जांभळासारखंच फळ असतं, करवंदापेक्षा थोडं छोटं, पण टेस्ट सेम जांभळासारखी. हे बघा, तुम्हाला दिसेल एवढंच छोटं फळ असतं, दिसायला सेम जांभळासारखं. पण तुम्ही हे सगळी फळं खाताना एक लक्षात ठेवा की जर जांभळाचा डाग तुमच्या टी शर्टवर किंवा कपड्यांवर पडला तर तो डाग जात नाही, तर खाताना तुम्ही त्याची काळजी घ्या. तर मित्रांनो, या जंगलात फिरताना आपल्याला सुगरणीचं घरटं दिसलंय. सुगरणीचं घरटं एवढं सुंदर विणलेलं असतं त्या सुगरणीने. सुगरण नावाचा पक्षी आहे आणि तो हे घरटं विणतो. म्हणजे ते जर सगळं गवत जमा करून आणून ते घरटं कसं विणलं जातं हे म्हणजे एक निसर्गाची किमयाच आहे. म्हणजे एखादा आर्किटेक्ट घर डिझाईन करतो त्याप्रमाणे हे सुगरण पक्षी आपलं घर डिझाईन करतो. आणि त्याच्यामध्ये एक आता खालून मी झूम करून दाखवीन तुम्हाला की एक तिची पद्धत बघितली तर ते पूर्ण असं एखाद्या घंटेसारखं असतं आणि त्याच्या आतमध्ये तो पक्षी राहतो, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक लाईन बनवलेली असते ज्याच्यावर तो त्याचे पाय होल्ड करू शकतो किंवा तो त्या लाईनवर पक्षी व्यवस्थित बसू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय ती घाटी चढून वर चाल वरच्या दिशेने चाललोय, सड्यावरच्या दिशेने चाललोय. तुमचं जर गाव हे डोंगर पायथ्याशी असेल तर मेन डोंगरावरनं तुमच्या गावात येण्यासाठी जे छोटा रस्ता असतो त्याला घाटी असं म्हणतात आणि घाटी चढून आता आपण वर जाणार आहोत. हा, तर मित्रांनो, घाटी चढून आता आपण वर आलोय. वर मेन रोडवर आपण बाईक पार्क करून ठेवली आहे आणि आता पुढे आपण बाईकने फिरणार आहोत. जी काही छोटी छोटी झाडं आहेत, पुन्हा श्वास फुलतोय माझा, जी काही छोटी छोटी झाडं आहेत ती आपल्याला आता या रोडने जाताना बघायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपल्याला दिसलंय ते रतांब्याचं झाड. रतांबा म्हणजे तुम्ही जे कोकम कोकम खाता, कोकम सरबत पिता किंवा कोकम आगळ बनवता, तर त्या कोकम ज्या फळापासून बनली जातात किंवा ज्या फळापासून कोकम आपल्याला मिळतात ते हे रतांब्याचं झाड आहे. आणि त्याचं फळ कसं असतं मी तुम्हाला दाखवणार आहे. असं असतं हे कोकमाचं फळ. हे आहे हिरवं, म्हणून कच्चं असल्यामुळे हे हिरवं आहे, पण हे पिकल्यानंतर असं लाल होतं. तर हे थोडं खराब आहे आणि जी पिकलेली आहे ती खूप वर आहेत. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी काढलं की असं हे लाल होतं पण हे मोठं असतं. जेवढी ही अशी मोठी फळं दिसत आहेत त्याचप्रमाणे मोठे असतं आणि हे उघडल्यावर त्याच्यातनं रस बाहेर येतो, हे बघा. आणि ही त्याची बी असते आणि जी साल असते ती साल नंतर सुकवून त्याचं कोकम बनवलं जातं. खाली काही फळं पडलेली आहेत, मी तुम्हाला त्यांच्या साल दाखवतो. तर अशी असते ही या फळाची साल, म्हणजेच हे असं कोकम, ह्याला सुकवून मग त्याचं कोकम बनवलं जातं किंवा मग त्याच्या त्याच्या ज्या बिया असतात त्याच्या आतला जो गर असतो त्या त्याचं त्याच्यावर प्रोसेस करून त्याचा आगळ किंवा मग कोकम सरबत बनवलं जातं.
तर मित्रांनो, आता आपल्याला दिसली आहे ती डोंगरातली काळी मैना म्हणजे करवंद. करवंद तर तुम्ही मुंबईत खातच असाल. बरेचसे गावखेड्यातली लोक, मुंबईच्या जवळपासची लोक ही करवंद विकण्यासाठी मुंबईमध्ये येतात. तर आपल्याकडे देखील ही करवंद मिळतात. तर कशी करवंद असतात ते आता आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे करवंदाच्या झाडाला हात लावताना करवंदाचे काटे फार मोठे असतात, ते लागण्याची भीती असते. तर त्यामुळे करवंदाच्या फांदीला जेव्हा तुम्ही पकडाल तेव्हा सांभाळून पकडा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाताचा डीक असतो ना, हा डीक तसा काय हानिकारक नसतो, पण उगीच चिकट हात होतात, तर त्याच्यामुळे डीक व्यवस्थित काढा आणि मग ही करवंद खा. सध्या पिकायला सुरुवात झालेली आहे. एप्रिल मिडपासनं ही करवंद पिकायला सुरुवात होतात. थोडी आंबट आहेत सध्या, आता पिकायला सुरुवात झालेली आहे, पण ही दोन पिकलेली आहेत, बघूया. हम्म ही गोड आहेत. जर करवंद आंबट असेल म्हणजे ते अजून पिकायचं बाकी आहे, पण ॲब्सोल्यूट गोड लागत असेल तर मग ते पूर्णपणे पिकलेलं आहे. आणि करवंदाचं लोणचं देखील बनवलं जातं. अजून एक आपल्याला Ranmeva मिळाला आहे, तोरणं म्हणतात याला. ही पांढरी पिकलेली तोरणं असतात. जर तुम्ही कोकणातले नसाल तर तुम्हाला तोरणं माहिती नसतील कदाचित, पण ही अशी पांढरी तोरणं असतात आणि ही टेस्टला एवढी गोड असतात आणि थोडीशी खोबऱ्यासारखी लागतात. त्याचप्रमाणे ही तोरणं जशी आहेत तशी चाराबोरं असतात किंवा मग हसोळी असते. पण चाराबोरं आणि हसोळी हे डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यामध्ये येते, फेब्रुवारीपर्यंत असते. आणि ही जी तोरणं असतात ही साधारण एप्रिल किंवा मार्चपासूनच सुरुवात होते, ते मे मिडपर्यंत ही तुम्हाला तोरणं मिळतील.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ते गवळदेवाकडे. गवळदेव म्हणजे श्रीकृष्ण मानलं जातं आणि जे गुराखी असतात त्यांचा हा देव असतो. आपण जेव्हा रानमाळावर जी गुरं डोरं चरायला सोडतो त्यांना कुठे इजा होऊ नये किंवा दुखापत होऊ नये यासाठी त्यांचं रक्षण करण्यासाठी हा देव असतो. आणि गुरंढोरं सोडल्यानंतर थोडीशी विश्रांती मिळण्यासाठी या वडाच्या झाडाखाली हे गुराखी येऊन बसतात. दरवर्षी साधारण दिवाळीच्या नंतर या ठिकाणी एक वनभोजन केलं जातं. या देवा देव उजळला जातो, देवाला महाप्रसाद दाखवला जातो. तर हा देखील कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मित्रांनो, इथे या बाटल्या दिसत आहेत ना, हा कचरा नाहीये, या पाण्याने भरलेल्या बाटल्या आहेत. आमच्या गावामध्ये संदीप धुळे नावाची एक व्यक्ती आहे, जो मुलगा रोज या पाण्याच्या बाटल्या खाली विहिरीत भरतो आणि इथे आणून ठेवतो. आणि मग जिथे जिथे या कातळामध्ये खड्डे झालेले आहेत त्या खड्ड्यांमध्ये हा पाणी टाकतो आणि हे पाणी पिण्यासाठी बरेचसे पशुपक्षी या ठिकाणी येतात. आणि हे खूप छान काम संदीप धुळे करतोय. Hats off to Sandeep Dhule. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो छोटी छोटी झाडं देखील या रानमाळावर लावतो. आकेशियाच्या ज्या छोट्या छोट्या फांद्या आहेत त्या पावसामध्ये त्यांनी लावल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही देखील बरेचसे प्लांटेशन या रानमाळावर करतो. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं या ठिकाणी आपण प्लांटेशन केलं आहे. बहावा असेल, नीमचं झाड असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपण दरवर्षी या कातळावर किंवा जिथे जिथे माती मिळेल त्या ठिकाणी आपण लावतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य उद्दिष्ट हेच होतं आपलं की हल्ली जी काही मुलं आहेत, लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, हे आपल्या गावाकडे येत नाहीत. रादर त्यांचे पालकही देखील त्यांना गावाकडे घेऊन येत नाहीत. तर माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की माझे आई वडील मला गावाकडे दरवर्षी घेऊन यायचे, म्हणून गावाबद्दलचं प्रेम माझं वाढलं. त्याप्रमाणे तुम्ही देखील तुमच्या मुलांना या गावाकडे घेऊन या. या गावात काय मजा असते ती त्यांना दाखवा. दिवाळीच्या सुट्टीमध्ये किंवा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मुलांना स्विमिंग पूलमध्ये पोहायला शिकवण्यापेक्षा गावाकडे येऊन त्यांना ओहळामध्ये किंवा मग नदी खाडीमध्ये पोहायला शिकवा. त्याची मजा काही औरच असते. तुम्ही जेव्हा गावाला याल तेव्हा असंच रानमाळावर फिरायला जा, तिथे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्यातनं बऱ्याचशा गोष्टी शिकायला देखील मिळतात. तर मित्रांनो, आपली रीती परंपरा रूढी जपण्यासाठी तरी गावाकडे या. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या Malvani Life चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.